इगतपुरीपासून अंदाजे 90 किलोमीटरच्या अंतरावर सिन्नरमध्ये असलेले हे गोंदेश्वर महादेव मंदिर. हे 12व्या शतकातील मंदिर हेमाडपंथी बांधकामाचा एक उत्तम नमुना आहे. हे मंदिर 5 मुख्य मंदिरांचा समूह असल्यामुळे त्यास शैव पंचायतन म्हटले जाते. यामध्ये गोंदेश्वराचे मंदिर मध्यभागी असून पार्वती, गणपती, सूर्य व विष्णू यांची मंदिरे 4 दिशांना उभारलेली आहेत. मंदिराचे शिखर, गर्भगृह, सभामंडप तसेच शिवपिंड व इतर देवांच्या मूर्ती अत्यंत रेखीव आहेत. या मंदिरावरील नक्षीकाम अत्यंत कोरीव आणि उठावदार आहे. या मंदिराचे बांधकाम हे त्यातील उत्तम स्थापत्यकला दर्शवते. भारत सरकारने या मंदिराला महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलेले आहे. अगदी प्रसन्न मनाने आम्ही या मंदिरातून बाहेर पडलो. लवकरच पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसहित. नमस्कार.
तुम्हाला आमचा चॅनल कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा आमचे यूट्यूब चॅनल अरण्यलिपी आणि TriYatree.